श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 जुलै 2024 वार बुधवारी आलेली आहे वर्षातील सर्वात मोठी एकादशी, जिला आपण देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी या नावाने ओळखतो. सर्वात मोठ्या एकादशीच्या दिवशी सर्व भक्तजन उपवास करतात, पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी अशा कोणत्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत, जेणेकरून या व्रताची संपूर्ण फलश्रुती त्यांना मिळू शकते. याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि या दिवसासाठी लाखोच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. तसं तर महिन्यातून 2 एकादशी येतात आणि आपल्यापैकी बरेच जण हे एकादशीचं व्रत नित्यनियमाने करत असतात, पण बऱ्याच जणांना महिन्याला येणाऱ्या एकादशी व्रत करणं शक्य होत नाही, ते आषाढी एकादशीचं व्रत करत असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करून हे व्रत ते करत असतात. पण एकादशी हे असं व्रत आहे की ते विधिपूर्वक झालंच पाहिजे असं नाही. विष्णूपासून सर्व सृष्टीचा जन्म, म्हणूनच जीवाच्या जन्मापासून हे व्रत सुरू झाले आहे. असे ते अनादी व्रत आहे, ते आमरण करणे कधीही चांगले. ज्याला परमार्थात योग्य स्थान प्राप्त करून घ्यायचे आहे त्याने एकादशीचे व्रत करावे. प्रथम एकादशीचे व्रत केले की इतर केलेल्या व्रताचे फळ ताबडतोब मिळते. जसं की 16 सोमवार, संकष्टी, प्रदोष, शिवरात्र, अष्टमी, वटसावित्री इत्यादी व्रताची शीघ्र फलप्राप्ती होते. पहिल्या वर्गातून जसा दुसऱ्या वर्गात प्रवेश मिळतो किंवा आपण 10वी नंतरच कॉलेजला जातो, तसे हे एकादशीचे व्रत आहे. कोणत्याही व्रताची सुरुवात करण्याआधी एकादशीचे व्रत करावे, कारण व्रतारंभ तेथूनच व्हावा म्हणजे एकादशीपासून व्हावा अशी मान्यता आहे. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात एक आणि कृष्ण पक्षात एक याप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात. अधिक महिना असल्यास त्या 2 एकादशी जास्त येतात, पण त्यापैकी आषाढी व कार्तिकी एकादशी यांना जास्त महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशीचं महत्त्व जास्त आहे, कारण आषाढी एकादशीस भगवान श्री हरी विष्णू झोपतास आणि कार्तिकी एकादशीस भगवान श्री हरी विष्णू जागे होतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करण्याला अतिशय महत्त्व आहे. पण या दिवशी उपवास का करावा याबाबतची कथा अशी आहे की मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराकडे जाऊन त्याची मोठ्या भक्तिभावाने व तल्लीन होऊन आराधना केली होती आणि श्री शंकराने प्रसन्न होऊन तू कोणाकडूनही मरणार नाहीस, पण तू एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. असा वर मिळताच मृदुमान्य राक्षस अधिकच उन्मत्त झाला व त्याने सर्व देवांवर स्वारी करून देवांचा पराभव केला. तेव्हा सर्व देव शंकराकडे आले, पण शंकरांनी त्याला वर दिल्यामुळे त्यांना त्याच्याविरुद्ध काही करता येणार नाही असे सांगितले. मग सर्व देव शंकरासह एका गुहेत जाऊन लपले. तिथे त्या सर्वांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली, तिचे नाव एकादशी.
तिने त्या दिवशी मृदुमन्य राक्षसाला ठार करून सर्व देवांची मुक्तता केली. त्या दिवशी पाऊस पडत होता, त्यामुळे सर्व देवांना स्नान घडले. तसेच सर्वजण गुहेत लपून बसल्यामुळे त्यांना उपवासही घडला. त्या दिवसापासून एकादशीचे व्रत म्हणून उपवास करण्याचा प्रघात पडला. त्यामुळे एकादशीच्या दिवशी उपवास करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि देवांचा सुद्धा एकादशीच्या दिवशी उपवास असतो. यासाठीच देवांना साफ करण्यासाठी एकादशी हा दिवस निवडावा. महिन्यातून ज्या दोन एकादशी येतात त्या दिवशीसुद्धा देवांचा उपवास असतो. म्हणूनच देवांना उजळवण्यासाठी एकादशीचा दिवस निवडावा, कारण या दिवशी देवांचं व्रत असतं आणि तुळशीलासुद्धा निर्जला व्रत असतं, त्यामुळे या दिवशी तुळशीलासुद्धा पाणी घालत नसतात. यासाठीच आपण आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून करावा, जेणेकरून आपण वर्षभरात केलेल्या व्रताची फलश्रुती आपल्याला मिळत असते. पण काही कारणास्तव बऱ्याच जणांना हे व्रत करणे, उपवास करणे शक्य होत नाही. त्यांनी कोणत्या नियमांचं पालन करायचं हे आता आपण बघूयात. एकादशीच्या दिवशी आपण उपवास करतो, पण आदल्या दिवशीसुद्धा काही नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी संध्याकाळच्या जेवणाला अतिशय महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या दिवशी एकादशी आम्हाला उपवास करायचा आहे, तर आदल्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल असं चालणार नाही. दशमी आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी या दोन्ही दिवसांना अतिशय महत्त्व आहे. दशमीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला दुधातली भाकरी किंवा पोळी किंवा भाजलेल्या तांदळाचा आहार घ्यायचा आहे, हलका आहार घ्यायचा आहे. कांदा लसूण नसलेली भाजी तुमच्या जेवणामध्ये असली पाहिजे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत करायचं आहे. या व्रतामध्ये तुम्हाला साबुदाण्याची खिचडी, भगर वगैरे तुम्ही खाऊ शकता, फलाहार घेऊ शकता. आणि ज्यांना झेपत असेल त्यांनी निर्जला एकादशी केली तरी चालते, पण तब्येतीकडे दुर्लक्ष करून ह्या गोष्टी करायला नकोत. अगदी पोटाला आराम म्हणून, अल्पोपहार म्हणून फलाहार तुम्ही घेऊ शकता आणि उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडी यासारखे पदार्थ खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर बरेच जण नाश्ता करतात, तर ही चूक करायची नाही आहे, कारण आपण आदल्या दिवशी एकादशीचं व्रत केलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला नाश्ता स्किप करायचा आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला आधी देवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच तुमचा उपवास सोडायचा आहे. जेवणामध्ये तुम्ही पुरणाची पोळी, गोडाचा पदार्थ बनवू शकता. तो नैवेद्य आधी भगवंतांना दाखवायचा आणि त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सुद्धा तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तुम्ही जर ही चूक केली तर तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही. मांसाहारासोबतच काही तामसिक पदार्थांचं सेवन आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी करायचं नाही, ज्यामध्ये संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला कांदा लसूण विरहित भाजी घ्यायची आहे किंवा तुम्ही दूध पोळी खाऊ शकता, साधा आहार घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मसालेदार भाज्यांचंसुद्धा सेवन करायचं नाही. बऱ्याच जणांना तंबाखू, गुटखा वगैरे खायची सवय असते, तर याचंसुद्धा सेवन आपल्याला आदल्या दिवशीपासून म्हणजे दशमीपासून करायचं नाही. एकादशीच्या दिवशी तर ह्या गोष्टी वर्ज्य आहेत. दुसऱ्या दिवशी द्वादशीचा उपवास सोडल्यावर सुद्धा ह्या गोष्टीचं सेवन करायचं नाही. आता तुम्हाला ती सवय असेल तर तुम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दुसऱ्या दिवशी या गोष्टीचं सेवन करू शकता.
आता बरेच जण द्वादशीचा उपवास दुपारी सोडतात, ज्यामध्ये ते साधं अन्न घेतात आणि रात्री मांसाहार करतात. तर ही चूकसुद्धा आपल्याला करायची नाही. एकादशीचं व्रत केल्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. द्वादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही मांसाहार केला तरी हरकत नाही. ज्या व्यक्तींना उपवास करणं शक्य नाही, काही कारणास्तव ज्यामध्ये आजारपण असतील, BP sugar यासारखे आजारामुळं त्यांना उपवास करणं जमत नसतं आणि बऱ्याच जणांना ऑफिस वर्क असतं, दिवसभर ऑफिसमधली कामं असतात, अशा लोकांना फक्त फलाहार घेऊन राहणं शक्य होत नाही. त्या लोकांनी एकादशीच्या दिवशी पोळी भाजीचा आहार घेतला तरी चालेल, पण भात एकादशीच्या दिवशी खाऊ नये असं म्हणतात. घरातल्या इतर सदस्यांनी उपवास केला असेल पण तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही फक्त भाताचं सेवन करू नका, तरी देखील तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. एकादशीच्या व्रताला शुद्ध अंतःकरणातून विठू माऊलीचं नामस्मरण सुद्धा पुरेसं आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, हे सर्वांना माहिती आहे. तर आपल्याला तुळशीला या दिवशी पाणी घालायचं नाही आहे, तुळस आपल्याला तोडायची नाही. जसं की तुम्हाला माहिती आहे, विठ्ठलाला आणि भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीला हरिप्रिया असेही म्हणतात. तर या दिवशी तिचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे चुकूनही आपल्याला तिची पानं तोडायची नाही आहेत. आता तुम्हाला तुळस किंवा मंजुळा भगवान श्री हरी विष्णूंना पांडुरंगाला अर्पण करायचे असतील तर आदल्या दिवशीच तुम्हाला त्याची पानं मंजुळा तोडून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला ही चूक करायची नाही आहे आणि तुळशीसोबतच तुमच्या घरामध्ये असलेल्या इतर झाडांची पानंसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडायची नाही आहेत. तुम्हाला पूजेसाठी लागणारी पानं, फुलं, मंजुळा तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला पाणी घालायचं नाही आहे, तुम्हाला पानं तोडायची नाही आहेत, फुलं देखील तोडायची नाही आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला आदल्या दिवशी पानं, फुलं तोडणं शक्य झालं नसेल तर अशा वेळेस तुळशीजवळ खाली पडलेली पानं, मंजुळा तुम्ही उचलून घेऊ शकता. त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ती भगवंतांना अर्पण करायची, असंही तुम्ही करू शकता. पण एकादशीच्या दिवशी तुम्हाला झाडाचं फूल किंवा पान, मंजुळा या गोष्टी अजिबात तोडायच्या नाहीत. या छोट्या छोट्या चुका आपण करतो आणि त्यामुळे सुद्धा आपण एकादशीच्या दिवशी उपवास करूनही, भगवंताची सेवा करूनही या व्रताची संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळत नाही. आषाढी एकादशी म्हणजेच मोठी एकादशी आहे. या दिवशी लाखो भाविक पायी चालत विठुरायाच्या दर्शनाला जात असतात आणि प्रत्येकाला वारीला जायला जमतेच असे नाही, पण विठ्ठलावर असलेली भक्ती आणि मोठी एकादशी म्हणून आपण आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून करू शकतो. पण आषाढी एकादशी आणि दुप्पट खाशी असं नको व्हायला, त्यासाठी आपल्याला काही चुका आवर्जून टाळायच्या आहेत.
आता उपवास म्हटलं की रोजच्यापेक्षा आहारात थोडे बदल केले जातात, पण ऐन पावसाळ्यात आषाढीचा उपवास करताना आहाराबाबत काही काळजी घ्यायला हवी. पावसाळ्यात पचनशक्ती क्षीण होत चालल्याने तसेच वात आणि गॅसेसच्या समस्या या पण वाढतात, त्यामुळे पुरेशी काळजी घ्यायला हवी. उपवासाच्या नावाखाली पोटाला ताण पडेल व तब्येत खराब होईल अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. उपवास हा आपल्या धार्मिक भावना जपण्यासाठी असला तरी जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास करू नये. अनेक जण निर्जला किंवा काहीही न खाता पिता उपवास करतात. पोटाला आराम देण्यासाठी एक दिवस असे करणे कधीही चांगले, पण ते आपल्याला झेपणार आहे का याचा अंदाज घेऊनच उपवास करायला हवा. ज्यांना डायबिटीज, हृदयरोग, रक्तदाब अशा प्रकारच्या समस्या अनेक वर्षापासून आहेत त्यांनी उपवास करताना आपल्या तब्येतीचा योग्य पद्धतीने विचार करूनच मग उपवास करावा. तब्येतीला झेपणारे नसेल तर उपवासाचा अट्टाहास नको. या दिवशी आपण आपल्यावरच बंधन घालून घ्यावे. काही नियम पाळावेत. उदाहरणार्थ खरे बोलणे, परनिंदा टाळणे, दान करणे इत्यादी. त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे, रुद्रपनन, गीतापनन इत्यादी गोष्टी कराव्यात. आदल्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं दशमीच्या दिवशी सुद्धा उपवास करावा, ज्यामध्ये तुम्ही कांदा लसूण विरहित जेवण करावं. आषाढी एकादशी फार महत्त्वाची आहे. त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. वर्षातून एकदा मनोभावे पंढरपूरच्या विठोबाचे दर्शन आवर्जून घ्यावे. पंढरीची यात्रा करावी. अनादी काळापासून कमरेवर हात ठेवून उभा असलेला हा अकर्ता सारेच करत असतो. त्याचे हे गुह्य जाणण्याचे एकादशी हे व्रत साधन आहे. कोणतेही व्रत करण्यासाठी शुद्ध अंतःकरण असावे लागते. आषाढी एकादशीचं व्रत करत असताना विठू नामाचा जप सतत करत राहायचा आहे. या दिवशी आपण व्रत करू आणि कोणाशी भांडणं करू किंवा कोणाला अपशब्द बोलू तरी देखील आपल्याला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही. ज्या विठोबासाठी आपण हे व्रत करत आहोत त्याचं सतत नाम आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे आणि कोणाची निंदा, नालस्ती, भांडणं वगैरे आपल्याला या दिवशी करायचे नाही आहेत. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्यासाठी एकादशीच्या दिवशी आपलं मन स्थिर राहावं यासाठी आदल्या दिवशी दशमीच्या दिवशी आपल्याला आहार जो आहे तो सात्विक घ्यायचा आहे. तामसिक आहार घेतल्यामुळे सुद्धा दुसऱ्या दिवशी आपलं मन स्थिर राहत नाही, आपला क्रोध वाढतो. यासाठीच आहार देखील उपवासाच्या आदल्या दिवशी कसा घ्यावा याविषयीचे काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन तुम्हाला एकादशीचं व्रत उपवास करण्याआधी करायचं आहे. आदल्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करून दुसऱ्या दिवशी पूजेमध्ये आपलं मन लागणार नाही आणि ज्या पूजेमध्ये आपलं मन नाही आहे ती पूजा सफल होणार नाही, म्हणजेच आपल्याला त्या पूजेची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही. मग असं व्रत करण्याला सुद्धा काही अर्थ उरणार नाही. त्यासाठीच या नियमाचं आपल्याला आवर्जून पालन करायचं आहे.
त्यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी आपल्याला काळा किंवा निळा रंग परिधान करायचा नाही. जसं की तुम्हाला माहिती आहे, काळा रंग हा कोणत्याच पूजे अर्चनेमध्ये शुभ मानला जात नाही. आता तुम्ही म्हणाल की विठुरायाचा रंगसुद्धा काळाच आहे, मग काळा रंग अशुभ कसा? पण काळ्या रंगामधून एक नकारात्मक ऊर्जा येत असते. मानवाचे तर दोनच रंग आहेत, नैसर्गिक काळा आणि गोरा. पण आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत, ज्या नैसर्गिक रंगाची आपण निवड करू शकतो, त्यामध्ये काळा रंग सोडून आणि निळा रंग सोडून एकादशीच्या दिवशी आपण कुठलंही वस्त्र परिधान करू शकता. आणि काळ्या रंगाचं वस्त्र घालून आपण ज्यावेळेस पूजा अर्चना व्रत वैकल्य करत असतो, अशा वेळेससुद्धा आपलं मन त्या पूजेमध्ये लागत नाही, कारण एक नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरातून बाहेर निघत असते. त्यासाठीच त्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळावी यासाठी काळा रंग तुम्हाला आवर्जून टाळायचा आहे. आता तुम्ही म्हणाल मग कोणता रंग शुभ आहे? तर जसं तुम्हाला माहिती आहे की पांडुरंगांना, भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विठ्ठलाला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो, तुळशीपत्र ठेवल्याशिवाय विठ्ठल पांडुरंग नैवेद्य ग्रहण करत नाही. तर मग आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला तोडायचं नाही, मग अशा वेळेस काय करायचं? तर जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की तुळशीची पानं तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुळशीच्या खाली पडलेली पानंसुद्धा स्वच्छ धुवून नैवेद्यावरती ठेवून तो नैवेद्य तुम्ही पांडुरंगांना दाखवू शकता. तर आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला नाही तरी चालेल, पण ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत, तरच या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. तर झालेली सेवा विठुरायांच्या आणि स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.